आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शनमध्ये न्यायालयाला PC देता येत नाही, पोलिसांना PC घेता येत नाही आणि नाही की ते 20 दिवसापासून सुट्टीवर होते, त्यामुळे त्यांचं ह्या प्रकरणाशी किंवा त्यावेळी ह्या गुन्हा घडला त्यावेळी हे त्या न्यायालयाच्या परिसरात हजर नव्हते.
माझं नाव ऋषिकेश गानू, यांचं विपुल दुशिंग आणि जितेंद्र सावंत, आम्ही तिघांनी आज आरोपींच्या वतीने युक्तिवाद केलेला आहे आणि सुधीर शहा सर या चौघांनी युक्तिवाद केलेला आहे.
जितेंद्र सावंत.
एक नंबरकडनं मी, ऋषिकेश गानू आणि दुशिंग, सुधीर शहा सर, डॉक्टर तावडे सरांकडनं होते. युक्तिवादाचे प्रमुख मुद्दे असे होते की जी कलमं लावलेली आहेत ती प्रामुख्याने लागू होतात का नाही याच्यावर युक्तिवाद झाला. 467 कलमांच्या विशेषत्व करून झाला की व्हॅल्युएबल सिक्युरिटी म्हणायची का नाही याबद्दल युक्तिवाद झाला. याबाबत शहा सर आणि सावंत सरांनी काही दाखले दिलेले आहेत, काही न्यायनिर्णय दिलेले आहेत, त्याच्यावर युक्तिवाद झाला. नंतर आरोपी नंबर 1 आम्ही असा युक्तिवाद केला की जी काही कारणं पोलीस कस्टडीसाठी दिलेली आहेत त्याच्यासाठी प्रत्यक्ष गरज आरोपीची नाही, त्यामुळे कस्टडी देऊ नये असा युक्तिवाद आम्ही केला.
सर, हिंदी में बता दीजिए क्या आर्ग्यूमेंट्स आपने ये जो आरोपियों को जब प्रोड्यूस किया गया क्राइम ब्रांच द्वारा,
एक तो ये धाराएं लगाई है भारतीय दंड विधान के तहत
कौन सी कौन सी धारा लगे होगी?
210, 213, 200
201, 213, 214 और 467 की धारा है.
और 467 की धाराएं लगाई है. ये धाराएं ये गुन्हा में लगती नहीं है और इसीलिए जो भारतीय सर्वोच्च न्यायालय के न्याय निर्णय है, बम्बई उच्चतम न्यायालय के निर्णय है, इसके ऊपर बहस की गई कि ये कलम लगते हैं या नहीं, इसके ऊपर आर्ग्यूमेंट हुए. दूसरी बात ये हुई कि जो आर्ग्यूमेंट्स कस्टडी के लिए हुए उसके लिए जो CCTV, mobile, registers, इसके लिए ये एक्यूज की कस्टडी की रिक्वायरमेंट नहीं है.
सर, अक्यूज पे एलिगेशंस क्या किया गया है आयोग के द्वारा? एलिगेशंस क्या किया गया है पुलिस के द्वारा जो इन्वेस्टिगेशन कर रहे हैं उन्होंने क्या?
नहीं कि सैंपल्स का एक एलिगेशन है. दूसरा यही है कि ये जो हॉस्पिटल्स में सैंपल दिए गए हैं इसके ऊपर तहकीकात जारी है.
सर, आपने क्या फिर अपने डिफेंस में कहा और कोर्ट ने क्या,
नहीं, हमने मेरिट पे आर्ग्यूमेंट्स नहीं किया, सिर्फ कस्टोडियल इंट्रोगेशन पे आर्ग्यू किया है.
कोर्ट ने फिर क्या और क्या
अभी ऑर्डर 30 तारीख तक PCR दिया है.
30 तारीख तक पेशी ग्रांट की है.
मेरिट पे टच नहीं कर सकते क्योंकि अभी कस्टडी देना है या नहीं यही पॉइंट है. सर आप बोलिए.
हाँ, नहीं, बोला कंटिन्यू.
सावंत सर तुम्ही.
मी ॲडव्होकेट जितेंद्र सावंत, डॉक्टर.
रेडी. मी ॲडव्होकेट जितेंद्र सावंत. मी आणि माझे सिनियर ॲडव्होकेट सुधीर शाह यांनी डॉक्टर अजय तावरे यांना रिप्रेझेंट करत होतो. तर त्यांच्यावर प्रामुख्याने आरोप असा होता पोलिसांचा की त्यांनी एक लोकसेवकाच्या सांगण्यावरून या गुन्ह्यामध्ये ज्या विधी संघर्ष बालकाला मदत व्हावी अशा पद्धतीने जे ब्लड सॅम्पल आहेत त्याच्यात छेडछाड केली असा त्यांच्यावर आरोप होता. त्या आरोपाखाली काल त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि रात्री त्यांना उशिरा अटक दाखवली. आज त्यांना हजर करत असताना पोलिसांनी सांगितलं होतं त्यांच्या पोलीस कस्टडीच्या कारणांमध्ये प्रामुख्याने की त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, तसेच ससून हॉस्पिटलचे काही CCTV footage आहेत ते त्यांना जप्त करायचे होते आणि त्यात यांचा सहभाग काय आहे, किती आहे हे सगळं निष्पन्न करायचं होतं. हे पाहत असताना आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लागलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शनमध्ये न्यायालयाला PC देता येत नाही, पोलिसांना PC घेता येत नाही आणि ज्या सेक्शनमध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्टमध्ये जाणून बुजून या ठिकाणी 467 कलम फोर्जरीचं कलम लावलेले आहे आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचे आर्ग्युमेंट धरून 30 तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी ग्रांट केलेली आहे.
सर, किती दिवसांची सुट्टी होती काय तुमच्या?
आमच्या क्लायंटचं असं म्हणणं आहे की ते 20 दिवसापासून सुट्टीवर होते, त्यामुळे त्यांचा ह्या प्रकरणाशी किंवा त्यावेळी ह्या गुन्हा घडला त्यावेळी हे त्या न्यायालयाच्या परिसरात हजर नव्हते असं आमचं सुरुवातीपासून तसं पोलिसांना आम्ही सांगितलेलं आहे.
नाही, पण त्यांचे कॉल रेकॉर्ड दाखवतोय की ते त्यांचा कॉन्टॅक्ट झालाय आणि त्यांनी
आता हा सगळा तपासाचा भाग आहे, हा पुढे तपास होत राहील.
न्यायालयात पोलिसांनी असं म्हटलंय का लोकसेवकाच्या फोनवरनं तावरे यांनी
नाही, ते पण तपासाचा भाग आहे. नाही, त्याचाही काही सांगितलेलं नाही आहे असा पोलिसांचा आरोप आहे. नाही, असा काही उल्लेख नाही आहे.
पोलिसांनी काय आरोप केलेला आहे लोकसेवकाबद्दल, तो जरा नीट सांगा जरा.
नाही, तसं एक पोलिसांनी इन जनरल स्टेटमेंट केलं की यांनी सांगितल्यावरून असं हे याच्यात बदल करण्यास भाग पाडले म्हणून यांना अटक केलेली आहे.
या माझं नाव ॲडव्होकेट विपुल दुशिंग आहे. माझं नाव ॲडव्होकेट विपुल दुशिंग. आम्ही आज ससूनचे तत्कालीन CMO जे होते ड्युटीवरती, त्यांच्यासाठी आम्ही अपियर झालो आज कोर्टामध्ये. त्यांच्यावरती आरोप, पोलिसांचा थोडक्यात आरोप असा आहे की त्यांनी सॅम्पल्स बदलले होते आणि त्यासाठी त्यांना अरेस्ट केलेली आहे. जर आजच्या आमचे आर्ग्युमेंट त्यांच्या बचावामध्ये आम्ही अशी आर्ग्युमेंट केलेली होती की त्यांची जी काही ड्युटी होती ती त्यांनी ड्युटी पार पाडलेली आहे. पोलिसांनी जो काही आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही असे आरोपीचे इन्स्ट्रक्शन्स आम्ही न्यायालयाला पोहोचवल्या होत्या. परंतु गुन्ह्याचं स्वरूप, गंभीर स्वरूप बघता न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी त्यांना दिलेली आहे तपास करण्यासाठी. आणि बाकीचे जे सेक्शन्स आहेत ते सेक्शन्स प्रायमा फेसी हे सेक्शन्स ह्यांच्या विरुद्ध अट्रॅक्ट होत नाहीत. हे पब्लिक सर्वंट आहेत, डॉक्टर्स आहेत, ह्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे जे काही सेक्शन्स ॲलेज केलेले आहेत आणि ॲक्सिडेंटच्या घटनेशी सुद्धा ह्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही, त्यामुळे त्यांना कुठली पोलीस कोठडीची आवश्यकता नाही असं आम्ही न्यायालयाला सांगितलं होतं. त्यामुळे पोलिसांनी 10 दिवस कोठडी मागितली होती, त्यापैकी न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ग्राह्य धरून 4 दिवसाची कोठडी दिलेली आहे.
तुम्ही नेमके कोणाचे वकील आहात?
हरनोळ CMO होते त्यावेळेस.
मी आणि असा.